निफाड तालुक्यातील Nandur Madhmeshwar परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. येथे एका कुत्र्याने बिबट्याला जबरदस्त धक्का दिला आणि त्याला अक्षरशः धूळ चारली. गांगुर्डे वस्तीजवळ अचानक बिबट्या आला आणि कुत्र्याशी झुंजला, पण कुत्रा अजिबात घाबरला नाही. त्याने बिबट्याला जबड्याने पकडले आणि तब्बल 300 मीटरपर्यंत ओढत नेले. हे दृश्य पाहून परिसरातील लोक थक्क झाले. शेवटी जेव्हा कुत्र्याने आपली पकड सोडली तेव्हा बिबट्याने कसाबसा जीव वाचवून पळ काढला. या घटनेने Nandur Madhmeshwar परिसरात बराच वेळ थरार पसरला होता. Vadner Dumala परिसरात दहशत माजवणारा बिबट्या अखेर वन विभागाच्या जाळ्यात सापडला आहे. येथील शेतात वन विभागाच्या पथकाने बिबट्याला बेहोशीचे डार्ट गनने इंजेक्शन मारून बेशुद्ध केले आणि पिंजऱ्यात कैद केले. माहितीनुसार Vadner Dumala गावातील हाच तो बिबट्या होता, ज्याने अलीकडे 3 वर्षांच्या चिमुकल्या आयुष भगतचा बळी घेतला होता. या हृदयद्रावक घटनेनंतर गावात जबरदस्त भीतीचे आणि दहशतीचे वातावरण पसरले होते. वन विभागाचे विशेष पथक अनेक दिवसांपासून बिबट्याला पकडण्यासाठी प्रयत्नशील होते. शेवटी आज त्यांचा प्रयत्न यशस्वी ठरला आणि बिबट्या पकडला गेला. या यशामुळे Vadner Dumala गावासह आसपासच्या गावातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.